कोगनोळी येथे रेणुका आंबील जागरण उत्साहात. कोगनोळी येथील हणबरवाडी रोडवर असणाऱ्या रेणुका मंदिरामध्ये आंबील जागरण सोहळा संपन्न झाला. आंबील जागरण सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. प्रत्येक वर्षाला फेब्रुवारी महिन्यात सौंदत्ती यल्लमा रेणुका यात्रा जाते. शेकडो भाविक या यात्रेला जात असतात. सकाळी देवीच्या मूर्तीला बाबासाहेब निकम व संतोष चौगुले यांच्या हस्ते अभिषेक व विधिवत पूजन केले. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. सायंकाळी सात वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत देवीची आरती केल्यावर हजारो भाविकांना महाप्रसादाचे वाटप केले. आंबील जागरण सोहळ्यानिमित्त भाविकांनी मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी केली होती. मंदिर परिसरात नारळ, साखर, कापूर, प्रसाद, आईस्क्रीम, भेळ आदीचे स्टॉल थाटण्यात आले होते. संध्याकाळी नऊ वाजता श्री रेणुका जागरण संगीत पार्टी गजबरवाडी यांचा रेणुका देवीच्या गाण्यांचा जागरण कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन भाऊसाहेब पाटील यांनी श्रीफळ वाढवून केले. यावेळी रेणुका जागरण पार्टी यांनी देवीची विविध गीते गाऊन भाविक भक्तांना मंत्रमुग्ध केले. यावेळी राजगोंडा पाटील, नरसू पाटील, अशोक वंदुरे, सी के पाटील, रावसाहेब पाटील, भाऊसाहेब चिंचणे, कृष्णा तक्कोळे, अर्जुन पोवाडे, महावीर पाटील, महावीर चौगुले, सुरेश नाईक यांच्यासह अन्य भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.